आणि या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी इथं सहभाग नोंदवला तर मला खात्री आहे पुढच्या वेळी ह्याच्यापेक्षा जास्त तऱ्हेनं इथं स्पर्धक येतील. एक चांगलं महाराष्ट्राच्या पटलावर एक चांगलं मॅरेथॉन रन म्हणजे रन फॉर नेचर ही जी काही संकल्पना घेऊन आपण स्पर्धा भरवतो त्याला चांगल्या तऱ्हेनं प्रतिसाद इथून पुढच्या कार्यकाळामध्ये आपल्याला लाभेल अशा शुभेच्छा मी प्रवीण चिरमुरे आणि त्यांच्या सर्व टीमला देतो आणि त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांनी घेतलेले परिश्रम गेले 3 वर्ष आज त्याची फळं आपल्याला दिसत आहेत आणि ह्याच्यापेक्षा चांगल्या तऱ्हेनं पुढच्या कार्यकाळामध्ये आपल्याला या स्पर्धा भरवायच्या आहेत. त्या दृष्टिकोनातून सर्व माझ्या पत्रकार मित्रांना सुद्धा मी त्यांचं अभिनंदन करतो की ज्या ज्यावेळी या गडावरती जे असे ऐतिहासिक आपण उत्सव म्हणा किंवा असे सण साजरे करतो त्या त्यावेळी ते पत्रकार मित्र सुद्धा इथं आवर्जून मुक्कामाला असतात. त्या सर्व गोष्टी वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, टीव्ही चॅनेल्सच्या माध्यमातून असेल, हे आज जगाच्या पटलावर हे सर्व जात आहे. त्यामुळं याचा सार्थ अभिमान या चंदगडचा एक लोकप्रतिनिधी आणि तुमचा एक सहकारी म्हणून माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला आहे. नक्कीच आपण हे चित्र चांगल्या तऱ्हेनं बदलण्याचं काम करूया, पर्यावरण टिकवण्याचं काम करूया. आणि आज आपण सर्वजण माझ्या या छोट्याशा मतदारसंघात.